श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मासातील दुर्वा गणपती व्रत कसं करावं, त्याचबरोबर बाप्पांचे अपार शुभ आशीर्वाद जर मिळवायचे असतील तर या दिवशी हे व्रत नक्कीच करायचं आहे. हे व्रत वर्षातून एकदाच करता येते. तर यंदा 8 ऑगस्ट या दिवशी आहे दुर्वा गणपती व्रत. तुमची कितीही कठीणातील कठीण मनात इच्छा असू द्या, ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. त्याचबरोबर या व्रताची कथा काय आहे, पूजाविधी काय आहे ती आपण जाणून घेणार आहोत. हे व्रत कसं करावं हे देखील आपण जाणून घेऊ. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावणात करायचं अतिशय पुण्य आणि फलदायी असे हे दुर्वा गणपती व्रत अगदी अमृतासमान म्हणलं जातं. तर निज श्रावण मास सुरू झाला आहे आणि 8 ऑगस्टला आहे श्रावणातील ही विनायक चतुर्थी. तर चातुर्मासातील श्रावण हा व्रत वैकल्यांची रेलचेल असलेला महिना मानला जातो. तर श्रावणातील प्रत्येक सणांचे महत्त्व अनन्यसाधारण असून निसर्गाशी असलेली सांगड विशेष आहे. तसेच श्रावणातील व्रत करण्याची परंपरा ही खास आहे. त्याचा आपलं अर्थ देखील खूप खास आहे. तो लक्षात घेऊन व्रत आचरण केल्यास प्रत्येक व्रत साजरं करण्याचा हा आनंद देखील प्राप्त होत असतो. असं म्हटलं जातं की श्रावण विनायक चतुर्थीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या या दुर्वा गणपतीचं व्रत जर अतिशय योग्य पद्धतीने केलं तर त्याचबरोबर त्याची पूजाविधी महत्त्व हे जर केलं जाणून घेतलं तर जे काही तुमच्या मनात इच्छा असेल ती नक्कीच गणपती बाप्पा ही पूर्ण करत असतात. श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पांच्या आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचं व्रत करण्याची ही खूप जुनी परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थी विशेष मानली जाते. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केलं जातं. दुर्वा गणपती व्रतासाठी श्रावणातील शुद्ध पक्षाची चतुर्थीला हे व्रत केलं जातं. त्याचबरोबर बघा, हे व्रत 2, 3 अगदी तुम्हाला जेवढे वर्ष करायचे आहे तेवढे वर्ष तुम्ही करू शकता, परंतु किमान 2 वर्ष अथवा 5 वर्ष केलं तरी चालतं.
श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रताचा प्रारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालतं. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळी बघा, पिठाचे तुपात तळलेले 18 मोदक जे आहे याचा नैवेद्य आपण करायचा आहे. या 18 मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून त्यातील 6 मोदक जे आहेत ते गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत आणि उरलेल्या मोदकांपैकी 6 मोदक हे इतरांना तुम्ही जे कोणी तुमच्या कुटुंबात असतील त्यांना हे खाऊ घालायचे आहे, त्यांना द्यायचे आहे. उरलेले 6 मोदक जो कोणी हे व्रत करत असतो त्याने स्वतः हे मोदक खायचे असतात. सर्व तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी हे व्रत करतात, म्हणून हे 6 मोदक स्वतः खायचे आहेत. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वांप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणं तितकंच महत्त्वाचं आणि आवश्यक मानलं जातं. तर बघा, दुर्वा गणपतीची आपण पूजाविधी जाणून घेऊया. तर या दिवशी सकाळी जो व्रत करणार आहे याने सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर चौरंग असेल किंवा पाट असेल तो घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर कलश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात, म्हणजे तुम्ही तामण घेतलं तरी चालणार आहे, त्या पात्रात दुर्वा पसरवून त्या दुर्वांवर गणेशाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आता बघा, तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तरी चालणार आहे. मात्र गणेशाची मूर्ती जर असेल तर तिच्यावर सर्वप्रथम तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ही मूर्ती जी आहे तीच तुम्ही स्थापना करायची आहे. त्यानंतर लाल वस्त्र वाहून षोडोपचारांनी त्यांची पूजा करायची आहे. त्यावेळी गणेश चतुर्थीला बघा वाहतात ना, अगदी तशा मिळतील तेवढ्या विविध पानं फुलं जे काही आहे ते तुम्हाला जेवढं मिळेल ते व्हायचं आहे. मात्र आघाडा शमी यांची पानं तर तुम्ही आवर्जून अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, हे जरी नाही मिळालं तर किमान जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यानंतर धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर काही पानं नाही मिळाली तरी देखील दुर्वा ही अर्पण कराव्यात.
तसेच बघा, एरवी गणपतीची नावे घेत 6 दुर्वा व्हाव्यात. 21 दुर्वांची तुम्ही जोडी केली आणि ती वाहिली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर जो व्रत करणार आहे त्यांनी उपवास करावा. पूजेसाठी नित्यपूजेतील तुमची जी कुठली मूर्ती असेल ना गणपती बाप्पांची, ती देखील चालणार आहे. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात. तसेच बघा, इतर सर्व पानं फुलं सह मिळतात. हे व्रत फारसं अवघड नाही. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा त्याचा हार गणपतीला अर्पण करावा. त्याचबरोबर विषम संख्येत गणपतीला दुर्वा व्हाव्यात, जसं की 3, 5, 7, 9 अशा दुर्वांची जोडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्यास गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतो. मनापासून केलेली मनोकामना ही पूर्णत्वास जातेच. त्याचबरोबर विघ्नहर्ता गणपती ही भक्तांची पूर्ण इच्छा ही पूर्ण करतोच. त्याचबरोबर बाकी काही नसले आणि एक दुर्वा गणपती बाप्पाला अगदी मनोभावे अर्पण केली तरी संपूर्ण पूजेचे पुण्य जे आहे ते आपल्याला मिळतेच. त्याचबरोबर दुर्वा औषधी वनस्पती आहे. त्यामुळे बघा, या असंही म्हटलं जातं की समुद्र मंथनातून जेव्हा अमृत कलश निघाला तेव्हा तो मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये ओढाताण झाली. त्या ओढाताणीमध्ये जे थेंब पृथ्वीवर सांडले त्यातून दुर्वा नामक वनस्पती ही उत्पन्न झाली. म्हणजेच ही वनस्पती अमृता समान आहे. पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस हा पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून त्यांच्या रक्षणासाठी धावा केला. बाप्पांनी राक्षसांशी तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटात जाताच त्यांचा उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जोडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती पूजनात दुर्वांचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे गणपतीला मोदक हे प्रिय असतात. आपण नैवेद्य अर्पण करताना जसे तुळशीचे पान ठेवतो, अगदी तसेच मोदक अर्पण करताना दुर्वा ठेवली जाते. तसेच बाप्पांच्या पूजेतही दुर्वांचा हार वाहिला जातो. हार उपलब्ध नसेल तर 21 दुर्वांची जोडी वाहिली तरी चालते.
ती देखील उपलब्ध नसेल तर दुर्वांचे त्रिदल वाहिले जाते. तसेच दुर्वा अर्पण करताना अनन्यभावे हात जोडून मंत्र म्हणावा. श्री गणेशाय नमः दुर्वा कुराण समर्पयामी. अशा प्रकारे श्रद्धापूर्वक बाप्पांची प्रार्थना केली आणि दुर्वांकुर वाहून बाप्पांचे व्रत केले तर बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.